हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, PRIYA'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छान चमचमीत आणि झणझणीत अशी बकऱ्याची मुंडीची रेसिपी बघणार आहोत, रस्सा बनवणार आहोत. त्याच्यासाठी बघा मी इथे एक मुंडी कट करून अशा पद्धतीने आणलेले आहे, बारीक पीस बनवून आणलेले आहे त्याचे. तर याच्यामध्ये अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त आहे. तर मी अशा पद्धतीने कट करून आणलेले, स्वच्छ 2-3 पाण्यानं धुतलेली आहे. आणि हे इकडं भेजा आहे, आपण भेजा फ्राय पण तो पण बघणार आहोत. तर मी इथं शिजायला कशा पद्धतीने टाकायचं ते बघूया.
झाले सबस्क्रायबर
तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते. इथं हळद टाकायची आपल्याला आणि इथं मटण मसाला पण टाकायचा आहे. मटण मसाला 1-1.5 चमचा टाकलेला आहे आणि हळद एक पाव चमचा टाकले आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
म्हणा.
तर मी मिक्स करून छानपैकी घेतलेलं आहे बघा. तर आता आपल्याला फोडणी टाकायची. तर इथं तेल गरम करून घेतलेलं आहे मी कुकरमध्ये. तर तमालपत्र टाकायचं आहे आपल्याला आणि आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीरचं ठेचून घेतलेलं आहे मी, ते पण टाकायचं. हे परतून घेतल्याच्या नंतर कांदा टाकायचा आहे. तर हे छान हे झाल्याच्या नंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा थोडा गुलाबी रंगावर आल्याच्या नंतर आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे. तर मी आता हे मटण टाकून घेते याच्यामध्ये. हे मुंडीचं मटण जे आहे ते शिजायला आपल्याला बराच वेळ लागते, हे शिजत नाही लवकर, कारण याच्यामध्ये हड्डीचे पीस भरपूर असतात, त्यामुळं याला वेळ लागतो. तर याच्या जवळजवळ 7 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. हे मिक्स करून घेते. याच्यामध्ये गार पाणी टाकायचं नाही, याच्यावर झाकण ठेवून आपल्याला गरम पाणी ठेवायचं आहे. तर मी त्याच भांड्यामध्ये पाणी ठेवणार आहे आणि हेच पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे. तर हे पाणी गरम झालेलं आहे बघा छान, हे वतून घ्यायचं आहे आपल्याला. एवढं पाणी पुरेसं आहे.
तर मी ह्याच्या आता 7 ते 8 शिट्ट्या काढून घेते आणि नंतर मग आपल्याला रस्सा बनवायसाठी काय साहित्य पाहिजे ते दाखवते. आणि इथे बघा मी वाटणासाठी काही साहित्य काढून घेतलेलं आहे. तर इथं खोबऱ्याचे काप करून घेतलेले, कोथिंबीर घेतलेले, कांदा चिरून घेतलेला आहे आणि लसूण घेतलेलं आहे आणि इथं टोमॅटो घेतलेला आहे आणि इकडं तीळ घेतलेलं आहे आणि इथं हरभऱ्याची डाळ पण घेतलेली आहे. मी 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं एक एक करून भाजून घेते आणि नंतर मग वाटून घेते, मग दाखवते तुम्हाला. तर इथं बघा मी भाजून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं भाजून घेतलेलं आहे. इकडं तीळ आणि हरभऱ्याची डाळ पण भाजून घेतलेली आहे. कोथिंबीर भाजायची नाही आपल्याला, तसेच टाकायची. आणि मग आता थंड झाल्याच्या नंतर मी याचं वाटण बनवणार आहे. हे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आमटीसाठी, तर मी हे काढून घेते पाणी आता. आणि हा मसाला बघा मी वाटून घेतलेला आहे, मग दाखवलेला तो जे वाटणाचं जे साहित्य होतं ना, खोबरं, कांदा, लसूण, आलं, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी. तेल टाकायचं आहे आपल्याला. तर इथं तेल गरम झालेलं आहे, मी मसाला टाकून घेते. हा सगळा मसाला टाकून घेते मी. तर इथे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, तेल सुटेस तोपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. मसाला आपला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं बघा थोडासा फ्राय झालेला आहे मसाला, अजून 1-2 मिनिट छान चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, 2 मिनिट चांगला व्यवस्थित. तर इथं छान तेल सुटलेलं आहे बघा. मी इथं काही मसाले घेतले, घरगुती आपला काळा मसाला घेतलेला आहे, 1-1.5 चमचा घेतलेला आहे. इथं धने पावडर घेतलेले आहे आणि लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली. तर हे टाकून घेऊया आपण. तर हे बघा मी मसाले छान मिक्स करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये. आता आपण जे मटण शिजवून घेतलेलं होतं ते मटण टाकायचं आहे. छानपैकी मस्त शिजलेलं आहे हे मटण, एकदम छान शिजलेलं आहे. हे बघा छान शिजलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आता. तर हे बघा मस्तपैकी आपण टाकून घेतलेले आहे ग्रेव्हीमध्ये, एकदम मस्त झालेलं आहे. आपल्याला आता जितकं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये तितकं, म्हणजे रस्सा हवा असेल तितकं पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर मी हे मसाल्याचे ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होते, ते पाणी टाकते.
मी अजून थोडंसं पाणी टाकते, ते खूपच घट्ट झालेलं आहे. मी इथं गरम पाणी टाकलेले आहे. गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात नाही टाकायचं. थंड पाण्याने चव जाते मटणची, म्हणून आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. तर मग इथं मी शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आता चव बघून आपल्याला मीठ टाकायचे. मला याच्यामध्ये कमी लागलं मीठ म्हणून मी अजून टाकून घेते मीठ चवी. तर इथे बघा हलकीशी उकळी आलेली आहे. आपल्याला जास्त आमटी उकळू द्यायची नाही. किती मस्त तर्री आलेली आहे बघा, हे बघा मस्त कट आलेला आहे याला. जास्त पण आपल्याला उकळू द्यायची नाही आमटी. थोडीशी मी वरून कोथिंबीर टाकते. एकदम मस्त झालेली आहे आमटी. माझ्या पद्धतीनं नक्की करून बघा तुम्ही. मी आता तुम्हाला भेजा फ्राय कसा बनवायचा ते दाखवते. बघा लोखंडाच्या तव्यामध्ये मस्त करून घेणार आहे. आता मी तेल टाकलेलं आहे तव्यामध्ये, तेल तापलेलं आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला वगैरे नाही टाकायचा याच्यामध्ये, कारण ते ऑलरेडी थोडंसं पातळ असतं, त्यामुळं मसाला टाकायचा नाही. असंच आपलं कच्चा कांदा टाकून असं मस्त फ्राय करूनच घ्यायचं हे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली मी. आता छान बघा गुलाबी रंगावर कांदा भाजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काळं तिखट टाकायचं आहे. इथं मी धने पावडर टाकून घेते. एक अर्धा चमचा धने पावडर टाकलेले आणि काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. जसं आपल्याला तिखट हवं असेल तसं मी इथं पाव चमचा काळा तिखट टाकलेलं आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये आपल्याला. तर हे बघा छान तिखट मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता मी याच्यावरती जे लाल लाईन होत्या ना त्या काढून घेतलेल्या आहेत, त्या काढायच्या आणि मगच टाकायचं आहे आपल्याला. हे मिक्स करायचं छान व्यवस्थित. अजून मीठ टाकलेलं नाही मी, मीठ पण टाकायचं आहे मला. तर हे बघा जसं याला ऊब मिळेल ना तसं तसं हे थोडंसं पातळ होत जातंय. तर अशा पद्धतीने जरा पातळ झालेलं आहे हे. छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लगे लगे बंद नाही करायचा गॅस, थोडासा बारीक करून गॅस मीडियम साईज करून मग आपल्याला करायचं आहे हे. मी चवीनुसार मीठ टाकून घेते याच्यात. एकदा करून बघा तुम्ही, छान लागतं हे पण.
अशा पद्धतीने याच्यात थोडंसं गाठी असतात, त्यामुळं हे गाठी थोड्या अशा हे करून फोडून घ्यायच्यात आपल्याला. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून सांगत जावा आणि माझ्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील तुम्हाला त्या पण मला सांगा, मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, छान परतून झालेलं आहे. आता मी मस्त कोथिंबीर टाकलेली आहे वरती आणि तयार झालेलं आहे, आता खाण्यासाठी रेडी आहे. आवडला असेल तर लाईक करा चॅनलला. तर इथं बघा, मी थाळी बनवून घेतलेली आहे, मस्तपैकी रस्सा काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. इकडं आपलं भेजा फ्राय पण बनवून घेतलेला आहे, भात, कांदा आणि काय लिंबू आणि भाकरी मस्तपैकी या गरम गरम जेवायला. बकऱ्याची मुंडी कशी वाटली रेसिपी तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.